छान असं ते मिरची मसाला आणि ते चिवड्याचा मसाला टाकलेला आहे. आता तेलामध्ये फ्राय करून त्या चिवडा पूर्ण चिवड्यामध्ये टाकणार आहे. काही त्याच्यात हिंग सुद्धा टाकलेला आहे तेलामध्ये.
पळी नाही. मोठी पोळी कशाला घ्यायची? दुसरी घ्यायची.
नाही ना, लहानपणी नाही ना.
हा घे. हाल हाल. कढीपत्ता तळला का बाई?
कढीपत्ता नाही तळला ना, तळते आता थांब.
नाही.
कढीपत्ता पण टाकलेला आहे तळण्यासाठी चिवड्यात टाकायला. त्याला पण असं मस्त असं कडक तळून घ्यायचा कढीपत्त्याला. चिवड्याचा स्वाद असा चांगला येतो त्याच्याने. बघा काही हळद, चिवड्याचा मसाला घेतलेला आहे
मिरची मिरची
आणि लाल मिरची पावडर, चिवड्या मसाल्याचे पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि ह्या तळत्या तेलामध्ये, गरम तेलामध्ये टाकणार आहे चिवड्यामध्ये टाकायला.
मिरची.
काय टाकलं याच्यामध्ये? धन्याचा कूट टाकलेला आहे याच्यामध्ये तेलात.
बडीशेप नाही ना आता, बडीशेप नाही ना. मी जिरे टाकलं मी तेव्हा जिरे टाकून देते.
बडीशोप नको जाऊ दे. गाईज मी आता हे शेंगदाणे याच्यात तेलामध्ये करपून घेते, तळून घेते मस्त लालसर होईपर्यंत. बघा काही शेंगदाणे टाकलेले आहे मी तळायला चिवड्यासाठी. गरम गरम तेलामध्ये मस्त फ्राय करायचे त्याला. मग त्याच्यानंतर ही डाळ आहे, ही डाळ तळून घेणार आणि मिरच्या तळून घेणार. मग नंतर हा कढीपत्ता पण आहे, कढीपत्ता तो पण टाकणार आहे त्याच्यात. बघा याच्यात मी खोबरं तळून टाकलेलं आहे, मक्याचे पोहे तळून टाकलेले आहे मुरमुऱ्यामध्ये. काय चिवडा तळते, चिवडा करते मी. शेंगदाणे तळते आहे गाईज मी. पलक नाचते. बघा गाईज शेंगदाणे मस्त लालसर मी तळून घेतलेले आहे. बघा त्याचा रंग किती छान आलेला आहे शेंगदाण्याचा. आणि आता ही डाळ टाकलेली आहे तळायला. <laughs> तळायला डाळ टाकलेली आहे मी मस्त अशी. ही पण लालसर तळून घेणार आहे डाळीला. मग नंतर ह्या हिरव्या मिरच्या आहे मस्त, त्या पण तळून टाकणार आहे या चिवड्यामध्ये. असं मस्त चिवडा बनवते आहे मी.
आणि उद्या.
लसूण आणि मिरची तेलामध्ये टाकलेली आहे तळायला.
ठीक आहे. फुल कर ना आता.
बघा गाईज, हा कढीपत्ता तळून घेतलेला आहे. आता ही मिरची तेलामध्ये मस्त तळायची आणि चिवड्यामध्ये टाकणार आहे. मिरची मसाला, हळद पावडर आणि चिवडा मसाला, मिरची पावडर, चिवडा मसाला, हळद पावडर असे तीन इंग्रेडियंट्स तेलात मस्त असे फ्राय करायचं आणि गरम गरम चिवड्यामध्ये सोडायचं.
चिवडा मसाला सांग.
चिवड्यामध्ये तेल छान असं. गाईज, हे चिवड्यामध्ये सगळं इंग्रेडियंट्स टाकलेलं आहे. मसाल्यापासून तर डाळीपासून, लसूणपासून, शेंगदाण्यापासून सगळं तळून टाकलेलं आहे याच्यामध्ये.
लसूण, जिरं, हिंग. लसूण, जिरं, हिंग.
आणि आता मिरची मसाला आणि हळद पावडर आणि चिवडा मसाला आहे सगळं तेलामध्ये फ्राय करून टाकलेलं आहे. आता मी त्याला कालवत आहे. बघा किती छान असा चिवडा दिसतो आहे. रंग किती छान आलेला आहे चिवड्याचा.
हा.
बघा गाईज, काय का बघा गाईज, चिवड्याचा कलर किती छान आलेला आहे.
गमेला आण मग दुसरं. एक नंबर.
आता हा
अय, गमेला आण दुसरं.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आपल्या आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि चिवड्याला मस्त हलवून घ्यायचं.
साखर आण, साखर आण का?
सगळं माल मसाला टाकून, सगळे इंग्रेडियंट्स टाकून, मी जसं जसं तुम्हाला सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे, तसंच सेम करायचं.
ए, गमेला.
किती छान कलर आलाय बघा चिवड्याला. मुरमुऱ्याचा मस्त चिवडा बनवलेला आहे. बघा गाई, चिवडा आमचा झालेला आहे मस्त. त्याला आता थंड व्हायसाठी ठेवलेला आहे पंख्यामध्ये. मस्त बघा चिवड्याचा कलर किती भारी आलेला आहे बघा. असा हलवून घ्यायचं त्याला.
हा, एकत्र कर. हा.
हा बघा, चिवडा तयार झालेला आहे. माझा विडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. बाय.